दिलीप अवगण पाटील यांच्या उपोषणास मनसेचा जाहीर पाठिंबा. वाशीम येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिलीप अवगण पाटील मंगरुळपीर नगर परिषद हद्दीतील अनधिकृतरित्या तोडण्यात आलेल्या डिवायडर व झाडे आणि त्या झाडांकरिता लावण्यात आलेली संरक्षण जाळी हे तोडल्याबद्दल संबंधित अज्ञात व्यक्तीवर योग्यरित्या कार्यवाही होण्याकरिता आज दिनांक नऊ दोन हजार चोवीस रोजी आमरण उपोषणास बसले आहेत. यावेळी मनसेचे जिल्हाध्यक्ष राजू किडसे पाटील, शहराध्यक्ष रविभाऊ वानखडे व वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष गजानन वैरागडे यांनी भेट दिली असता त्यांनी प्रसारमाध्यमांद्वारे प्रशासनाला सूचित केले की येत्या दोन दिवसात उपोषणकर्त्यास न्याय न दिल्यास मंगरुळपीर नगर परिषद येथे याहीपेक्षा तीव्र आंदोलन छेडू असे सांगून या आमरण उपोषणास जाहीर पाठिंबा दिला आहे. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजसाठी प्रशांत तायडे, वाशीम.
नमस्कार, एस एल न्यूज ट्वेंटी फोरमध्ये मी कार्यकारी संपादक प्रशांत तायडे सर्व दर्शकांचं या ठिकाणी स्वागत करत आहे. आपण आलेलो आहोत सध्या वाशीम जिल्ह्यामध्ये. वाशीम जिल्ह्यामधील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक पत्रकार बांधव, आपल्यातलेच पत्रकार बांधव या ठिकाणी आमरण उपोषणाकरिता त्यांच्यावर बसण्याची वेळ आलेली आहे. या देशाचा चौथा आधारस्तंभ जो अनेकांना आपल्या लेखणीतून न्याय देतो त्याच्यावरच सध्याच्या कंडिशनला असं म्हणायला हरकत नाही की अन्याय झालेला आहे. जवळपास मंगरुळपीर तालुक्यामधील एक जो डिवायडर आहे, जो बिरमलनाथ महाराज रोड जातो, त्या रोडच्या मधोमध जाधव हार्डवेअर यांच्यासमोर एक डिवायडर आहे. तो डिवायडर अज्ञात व्यक्तींनी फोडून शासकीय मालमत्तेची नुकसान केलेले असून त्याच्यामधले झाडं, त्या झाडाच्या संरक्षणासाठी लावण्यात आलेली जाळी हे सर्व तोडलेली आहे. त्या संबंधाने दिलीप अवगण पाटील यांनी रीतसर तक्रार नगर परिषदला दिली होती, परंतु त्यांनी अद्यापपर्यंत कुठलीही कारवाई न केल्यामुळे आज एका आपल्या पत्रकार बांधवावर या ठिकाणी आमरण उपोषणास बसण्याची वेळ आलेली आहे. तर उपोषणस्थळी मनसे जिल्हा अध्यक्ष राजू किडसे पाटील, रविभाऊ वानखडे, गजानन भाऊ वैरागडे यांनी भेट दिली आहे. तर राजू पाटील, आपलं या उपोषणासंदर्भात एक स्टॉप करा. पिंपरी अवगण येथील सामाजिक कार्यकर्ते अविनाश पाटील अवगण हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. तर किडसे पाटील, आपलं या ठिकाणी जे पत्रकार बांधव उपोषणास बसलेले आहे, आपण प्रशासनाला काय सांगू इच्छिताल?
लाजीरवाणी गोष्ट आहे. या देशातील चौथा आधारस्तंभ असलेल्या पत्रकार लोकांना जर उपोषणावर बसण्याची वेळ येत असेल तर या महाराष्ट्राचा, या वा वाशिम जिल्ह्यातील नगरपालिकेचं, मंगरुळपीर नगरपालिकेचं दुःखाची बाब आहे. मी महाराष्ट्र नव नवनिर्माण सेनेच्या वतीने मंगरुळपीर नगर परिषद प्रशासनाला सांगू इच्छितो, येत्या दोन दिवसात जो कोणी अज्ञात व्यक्ती आहे, डिवायडरचं नुकसान झालं, गेल्या दोन महिन्यापासून याचा पाठपुरावा करत आहेत अवगण पाटील, मी प्रशासनाला दोन दिवसाचा वेळ देतो. दोन दिवसात त्यांच्यावर जर कारवाई न झाल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेना मंगरुळपीर नगर परिषदवर तीव्र आणि तीव्र स्वरूपाचा आंदोलन करून त्या संबंधित पत्रकारांना न्याय देण्याचं काम करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वाहतूक सेनेचे जिल्हा अध्यक्ष गजानन भाऊ वैरागडे सुद्धा आहेत. गजानन भाऊ, आपलं या संबंधित विषयावर काय मत आहे?
विषय असा आहे की गेल्या दोन महिन्यापासून अवगण पाटलांनी जे संबंधित व्यक्ती आहे त्यांनी बिरबल मात महाराज मंदिर आहे ते तेथील त्या ठिकाणावरील जे डिवायडर तोडून त्यामधील झाडे व तसेच त्या झाडाच्या संरक्षणासाठी ठेव बांधण्यात आलेली जाळी ही सुद्धा तोडलेली आहे. त्या अनुषंगाने अवगण पाटलांनी दोन महिन्यापासून संबंधित व्यक्तीवर कायदेशीर कारवाई करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे यासाठी पाठपुरावा केलेला आहे. परंतु संबंधित नगर परिषदचे अधिकारी हे कुठंतरी असं म्हणायला काही हरकत नाही की काहीतरी त्यांचं त्या दोघांमध्ये शिजलेलं आहे आणि काहीतरी मॅनेजिंग झाली आहे, त्यामुळे त्यांनी त्या संबंधित व्यक्तीवर कुठल्याही प्रकारची ॲक्शन न घेता त्यांना मोकाट सोडून दिलेला आहे. तरी महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने आज आमचे जिल्हा अध्यक्ष, शहर अध्यक्ष आम्ही या ठिकाणी आलेलो आहो व महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने जाहीर असा पाठिंबा दिलेला आहे. येत्या दोन दिवसामध्ये जिल्हा अध्यक्षांनी सांगितलेलंच आहे की संबंधित जो कोणी गुन्हेगार असेल त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अन्यथा महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.